कोण होती ती? भाग बारावा. विजयचा मेसेज होता. राजू, मोहितचा खून झालेला. कुठल्यातरी मुलीने खून केला त्याचा. तो मेसेज वाचून बराच बेचैन झालेला राजेश. झोप तर डोळ्यांवरची कधीच उडून गेलेली. त्याने सिगरेट पेटावली आणि गॅलरीत गेला. तीन, चार, पाच, कदाचित पाकीट संपलं असेल, पण मन मन शांत होत नव्हतं. कधीतरी उशिरा त्याला झोप लागली. आता पुढे. दुसऱ्या दिवशी त्याने ऑफिसला येऊन त्याच्या पुढच्या आठवड्यातल्या पुण्याचा प्रोग्राम बनवला. गंगाधर यांच्याकडूनही परमिशन घेतली आणि मिस्टर मेहतांशीही बोलून घेतलं. त्यांनीही ओके दिलं. तो कामात गढून गेला असताना संकेत त्याच्या केबिनमध्ये आला. अगदी घाईघाईमध्ये. राजेश, तू त्या बँगलोरच्या कंपनीतल्या रेड्डींचा फोन का नाही उचलत? चार दिवसांपासून फोन करतोय तो तुला. आता लँडलाईनवर फोन आला होता. ओरडत होता, चार दिवसांपासून फोन करतोय तरी तू रिस्पॉन्स देत नाही म्हणून. चांगलाच भडकला होता तो. काय सांगतोस? पण मला तर एकही फोन नाही आला त्याचा. अरे तो काय खोटं बोलणार आहे का? आणि वरून बबलीने त्याला तुझा दुसरा नंबरही दिला नाही. ते सोड, पहिले फोन कर त्याला. राजेशने फोन लावला तर रेड्डी खरंच खूप भडकलेला आणि तापलेला होता. I am sorry sir, मेरा जो नंबर आपके पास है शायद उसमें कुछ प्रॉब्लम था. राजेश त्याला कसंबसं समजावत म्हणाला. दूसरा नंबर किसी को देना नहीं ऐसा बता के रखा है आपने आपकी सेक्रेटरी को. नहीं सर, पर इस बार माफ कर दीजिए, आगे से ऐसा नहीं होगा. त्याने रेड्डीची माफी मागून कसं तरी प्रकरण हाताळलं आणि दुसऱ्याच मोमेंटला फोन करून बबलीला बोलवलं. तू त्या रेड्डीला माझा दुसरा नंबर का नाही दिलास? सर, तुम्हीच तर म्हणाला होतात की तुमचा नंबर कोणाला द्यायचा नाही म्हणून. तेवढ्यात राजेशला अवंतीने त्याच्या ऑफिसमधून नंबर घेतल्याचं आठवलं. तो नेमका त्याचा दुसरा नंबर होता. असं हो का? मग अनोळखी लोकांना बरे नंबर देत फिरतेस तू, तेही एकदाच मागितल्यावर. तो बबलीवर नजर रोखून म्हणाला. काय बोलताय सर तुम्ही? मी नाही दिला तुमचा नंबर कोणाला, शपथ. हो का? त्या दिवशी त्या मिस अवंती दवे त्यांचा फोन आला तेव्हा बरा लागलीच नंबर दिलास तू. रेड्डीने खूप सारी खरी खोटी सुनावल्यामुळे राजेशही चांगलाच भडकला होता. सर, मी खरंच सांगते, कुणाचाच फोन नव्हता आला तुमच्यासाठी आणि तुमचा नंबरही नाही दिला मी कुणाला. बबली अगदी काकुळतीने म्हणाली. त्यांची भडकाभडकी पाहून संकेतने त्याला शांत राहायला सांगितलं आणि बबलीला तिथून जायला म्हटलं. ती गेल्यावर तो राजेशकडे वळला. राजेश, काय सुरू आहे हे तुझं? त्या दिवशी ते फाईल प्रकरण आणि आता हे फोन नंबर. नसेल दिला त्याने तुझा नंबर आणखी कोणाला? त्यावर राजेश गप्प बसला. काही नाही एवढंच उत्तर दिलं त्याने. सध्या त्याला संकेतला अवंतीबद्दल सांगायचं नव्हतं आणि त्याच्यासोबत घडणाऱ्या घटनांवर संकेतने विश्वास ठेवला नसता. आज तो पुण्याला जाणार होता. त्याने अवंतीला तिच्या घरून पिक केलं. तिने आज मेहंदी कलरचा ड्रेस घातलेला, अगदी फिटोफिट. तिच्या आकर्षक बांध्याचं मनमुराद दर्शन घडवणारा. गुड मॉर्निंग, राजेश तिला पिक करताना म्हणाला. गुड मॉर्निंग, निघा <clears throat> तिचंही हसून उत्तर. निघायचं? हो हो, निघूयात, पण गाडी सावकाश चालवा हं. ती त्याला गाडीत बसल्या बसल्या म्हणाली. अगं मला बराच एक्सपिरियन्स आहे गाडी चालवण्याचा, तू घाबरू नकोस आणि बाकी बऱ्याच गोष्टींचाही. शेवटचं वाक्य तो मनातच म्हणाला. तिने कारमध्ये बसल्यावर कसलीशी गोळी घेतली.
हे काय? तुला गारचा त्रास होतो की काय? हो, होतो कधीमधी, म्हणून प्रिकॉशन म्हणून आधीच गोळी घेतली. ठीक आहे, तुला काही का त्रास झाला तर सांग मला, आपण थांबूयात. ठीक आहे. त्याने घेतलेली काळजी ने ती सुखावून गेलेली. गप्पांमध्ये त्यांचा प्रवास सुरू होता. इकडच्या तिकडच्या, घरच्या, नाशिकच्या बऱ्याच गप्पा सुरू होत्या. तेवढ्यात त्याला बबलीचं बोलणं आठवलं आणि त्याचा शहानिशा करायला त्याने अवंतीला विचारलं, अवंती, तू त्या दिवशी रात्री ऑफिसला फोन केला होता, त्यावेळी कोण बोललं तुझ्यासोबत? अं, कुणीतरी बबली म्हणून होती, तिनेच तुमचा नंबर दिला मला, तुमची सेक्रेटरी आहे म्हणाली. तिचं उत्तर ऐकून तर राजेशला बबलीचा आणखीनच राग आला. खोटं बोलायचं तरी किती? ऑफिसमध्ये गेल्यावर तिचा काय तो एकदा सोक्षमोक्ष लावूनच टाकायचा, तो मनात म्हणाला. जरा वेळाने ते चहा घ्यायला म्हणून एका ठिकाणी थांबले. मोबाईलवर नोटिफिकेशन आलेत म्हणून राजेश फोन बघत होता, तर मनूच्या लग्नाचे फोटो पाठवले होते तिने. तो एवढा तल्लीन होऊन फोटो पाहतो आहे ते पाहून अवंतीने विचारलंही, काही विशेष आहे का? हो, ॲक्च्युली ते ना माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं, त्याचेच फोटो आहेत, म्हणून त्याने फोन तिच्यासमोर धरला. <clears throat> ही माझी आई, हे बाबा आणि ही मनू, तो तिला सगळ्यांची ओळख सांगत होता. तेवढ्यात वेटर बिल घेऊन आला. एक मिनिट हं, म्हणत त्याने त्याचा फोन तिच्या हातात दिला आणि पैसे काढायला खिशात हात घातला. तेवढ्या वेळात फोटो पाहताना ती एका फोटोवर येऊन थांबली. अय्या, तुम्ही पण छान दिसता या बेबी पिंक शेरवानीमध्ये. तसं त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं आणि त्याला विजेचा धक्का लागला. अगं काय बोलतेयस, मी नव्हतो गेलो लग्नाला. काही काय, गेल्याशिवाय या फोटोमध्ये कसे याल तुम्ही? तुम्हीच तर आहात, हे बघा. त्याने फोटो बघितला, परत बघितला तर खरंच नवरदेव नवरीच्या बाजूला बेबी पिंक शेरवानीमध्ये तोच उभा होता. बस तो फोटो पाहून चक्कर येऊन खाली पडायचा बाकी होता तो. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.